अशा गुलाबी थंडीमध्ये घरच्या घरी बनवा बार्बेक्यू स्टाईल फ्लेवरचे पोटॅटो. सॉस नको, बी बी क्यू नको, तरीही भन्नाट स्मोकी टेस्ट. कसे बनवले बघायचेत का? रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मध्यम आकाराचे अर्धा किलो बटाटे घेतले आहेत. त्याच्या अशा गोल चकत्या कापून घेतल्या आहेत. तुम्हाला जर अजून छोट्या साईजचे पोटॅटो मिळाले तर उत्तमच, नाही तर मीडियम साईजचे बटाट्याचे अशा चकत्या करून कापून धुवून स्वच्छ घ्यायच्या. आता या आपण उकडायला ठेवूया. एका भांड्यामध्ये घालायचं, पाणी घालायचं आणि शिजू देऊया आपण. आता हे भांडं आपण गॅसवर ठेवूया आणि मीडियम आचेवरती शिजू देऊया. चवीनुसार मीठ घालूया. आता बटाटे उकडेपर्यंत आपण त्याच्यासाठी लागणारा एक सॉस बनवूया. चला दाखवते कसा सॉस बनवला ते. पंधरा मिनटं आठ ते दहा काजूच्या पाकळ्या मी पाण्यामध्ये भिजत घातल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पनीरचे तुकडे घेणार आहोत, सोबतच अर्धी वाटी दही घेणार आहोत. मिरे पावडर आणि ऑरेगॅनो अर्धा अर्धा चमचा ते घालणार आहोत. आता ह्या भिजवलेल्या काजूच्या बिया त्या घालणार आहोत. चिली सॉस घालणार आहोत एक चमचा. इथे तुम्हाला चिली फ्लेक्सही तुम्ही घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं. आता हे आपण मिक्सरमधनं वाटून घेऊया. अशा पद्धतीने वाटून घेतलं आहे. तुम्हाला जर घट्टसर वाटलं तर थोडंसं तुम्ही पाणी ॲड करू शकता. आता हा सॉस आपण भांड्यामध्ये काढून घेऊया. अशा पद्धतीने आपला बार्बेक्यूचा सॉस तयार झालेला आहे. आहे की नाही मस्त? आता इथे आपले पोटॅटो शिजलेत का नाही बघूया आपण. आता आपले बटाटे बऱ्यापैकी शिजलेले आहेत. गॅस बंद करूया आपण आणि हे पाण्यातून काढून घेऊया. गरमागरम असतानाच त्याच्यावरती कॉर्नफ्लॉवर ॲड करायचा, म्हणजे त्याला चिपकतो चांगला आणि कुरकुरीतपणा येतो. दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे मी. आता या भांड्यातनं आपण प्लेटमध्ये काढून घेऊया हा बटाटा आणि व्यवस्थित पीठ बटाट्याला लावून घेऊया.
सर्व बटाट्यांना असंच पीठ लावून घ्यायचं वरून वरून खालून दोन्ही बाजूने. आता आपले बटाटे तयार आहेत, गरम आहेत तूच. त्याला एका पोळपाटावर ठेवून पेल्याच्या सहाय्याने थोडं प्रेस, हलकंसं प्रेस करायचं. एकदम प्रेस नाही करायचं, नाही तर त्याचा चिखल होईल. गरमागरमच ही प्रोसेस करायची. सर्व चकत्या अशाच प्रेस करून घ्यायच्या. तोपर्यंत मी गॅसवरती कढई पॅन ठेवलेला आहे. थोडंसं तेल घालायचं पॅनला चिपकू नये म्हणून. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. आता या बटाट्याच्या चकत्या आपण याच्यामध्ये घालून घेऊया. आपण यांना एक कुरकुरीत असं फ्लेवर देण्यासाठी आपण ह्या पॅनमध्ये घालत आहोत. खूप छान येतो फ्लेवर याचा, हा का. एका बाजूने छान शॅलो फ्राय करून घ्यायच्या. पलटी करून घेऊया आता आपण. बटाटे दोन्ही बाजूने खरपूस ब्राऊन कलरचे भाजून घ्यायचे. एका बाजूला गॅसवरती मी कोळसा गरम करायला ठेवला आहे. हाच कोळसा आता या बटाट्यांना स्मोकी फ्लेवर देणार आहे. एक एक करून आपण कोळशाचे तुकडे या बटाट्यांवरती घालूया आणि वरतून तेल घालणार आहोत. तुम्हाला हवं तर तुम्ही तूप, बटर काही घालू शकता. तेल घातलं की लगेच झाकण लावायचं आणि स्मोक आतमध्येच राहू द्यायची. दोन मिनिटानंतर झाकण काढायचं. आता हे कोळशाचे तुकडे आपण काढून घेणार आहोत. बघा काय कुरकुरीत आवाज येत आहे. आता हे बटाटे आपण प्लेटमध्ये काढून घेऊया आणि पुन्हा राहिलेले बटाटे अशाच पद्धतीने भाजून घेऊया. आहे की नाही बार्बेक्यू स्टाईल बट पोटॅटो, क्रिस्पी आणि स्मोकी. बघा कसं साऊंड येत आहे, कसे कुरकुरीत झाले आहेत. आता आपण ह्याच्यावरती मिरे पावडर घालणार आहोत. मिरे पावडर, ऑरेगॅनो किंवा चिली फ्लेक्स तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही घालू शकता. चवीनुसार थोडंसं मीठ पण घालायचं वरतून. आणि आता आपण जो केलेला सॉस आहे तो घालणार आहोत.
मंडळी, potato barbecue style potato recipe कशी वाटली, तेही घरच्या घरी बिना बार्बेक्यूची आहे की नाही? पटापट कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा आणि म-, महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही बघता आणि सबस्क्राईबच नाही करत. अहो, एवढी छान रेसिपी घेऊन आली आहे तुमच्यासाठी. धन्यवाद.